चला सर्वांचं स्वागत आहे. मी वॉटर लिली लावायला पहिल्यांदा सुरुवात केली होती आणि मी कसं केलं त्याची माहिती तुम्हाला देते. पहिले झाड खूप छान रुजलं होतं बघा आणि याला आहे ना पानावरच असे रोपे तयार होते, असे पॉईंट दिसायला लागले ना, मी पाण्यात वेगळे काढून ठेवले होते. पावसाचं पाणी होतं हे आणि याच्यामध्ये असे कोंब यायला मोठे मोठे होतात थोडे. आणि बघा आता खूप छान असे कोंब येत होते. मग याच्यापासून आपण म्हणजे वेगवेगळे झाडं तयार करू शकतो वॉटर लिलीचे एकाच झाडापासून. आणि जे पावसाळ्याच्या टाईमला भरपूर असे कोंब येत असतात त्या पानांना आणि मग हळूहळू पान खराब होते आणि ते जे झाड तयार होते नवीन ते आपण लावायचं. पण मला सुरुवातीला माहीत नव्हतं, तेव्हा मी काय केलं, जिथं पाणी साचते ना तशी चिकनी माती घेतली होती आणि त्याच्यामध्ये थोडंसं शेणखत टाकून पहिलं रोप लावलं होतं, थोडीशी हळद टाकली होती. तेव्हा मला एवढी माहिती नव्हती आणि ते वॉटर लिलीचं रोप खूप छान झालं. आणि नंतर मला कळलं असं पानावर जेव्हा कंद येत होते ना ते मी असे वेगळे काढले तर नवीन रोपे तयार होतात, हे पण मला समजायला लागलं. आणि मी नेहमी जे माहिती मला मिळते थोडे बहुत असते माझ्या, मी बागकाम करते त्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बघा आता असे पानं तयार होतच होती आणि मी मग पहिल्यांदा यावर्षी कमळ पण लावलं, त्याची पण तुम्हाला माहिती देते. व्हिडिओ थोडे मागे पुढे झाले असेल तर समजून घ्या. बघा असे आता कोंब थोडे थोडे हे मोठे व्हायला लागले होते आणि आता असे भरपूर थोडे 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 मी दररोज बघत होती कसे होतात तर. आणि एवढे मी पानं ठेवलेले होते बाजूनं काढून आणि तेव्हा खूप जास्त ग्रोथ दिसायला लागली होती. जेव्हा पावसाळा सुरुवात होते तेव्हा ही खूप ग्रोथ येते. आणि मी आता तुम्हाला दाखवते आहे की थोडंसं मी कमळाचं रोप कसं लावलेलं आहे. म्हणजे छोटंसं जे ट्यूबर जे येते ना तो इतका छोटासा होता ना, बघा इथं सर्व पाणी साचते माझ्याकडे. मी ही माती घेतली एका टोपल्यामध्ये आणि पाणी खूप साचल्यामुळे तिथे काय होते चिखल होते असं एक टाईपचं, म्हणून मी ते माती तीच घेतली होती. आणि याच्यामध्ये मी काय केलं मग थोडीशी रेती आणि थोडंसं यावेळेस माझ्याजवळ वर्मी कंपोस्ट होतं, नाही तर मी थोडीशी निमख निमखली टाकली, थोडीशी हळद टाकली आणि थोडीशी सरसोखलीसुद्धा टाकली, कारण मी ऑर्गॅनिक पद्धतीचाच उपयोग करते. पहिल्यांदा मी बोनविल पण टाकलं याच्यामध्ये. बघा छोटंसं पान आलं होतं, मला वाटलंच नव्हतं हे ट्यूबरमध्ये लागल, हा पण मला हे नव्हतं कारण खूपच छोटासा मिळाला होता मला. आणि बघा इतके छान त्याची रोपे हळूहळू ती पानं वाढायला लागली. आठ दहा दिवसातच एक छोटंसं पान आलं होतं, नंतर पानं वाढतच गेली आणि जवळपास दीड पावणे दोन महिन्यातच कड्या आणि फुलं आले. तेव्हा मी खरोखर मला खूप आश्चर्य झालं. आणि बघा ऑर्गॅनिक पद्धतीनेच मी हे सर्व काम केलेलं आहे. कमळाच्या पानावर बघा असं पाणी साचत नाही, म्हणजे थांबत नाही, हळूहळू पानं मोठं व्हायला लागली. फक्त याच्यामध्ये आहे ना शेवाळ वगैरे हे होत राहते, ते आपण स्वच्छ करत राहायचं. पण मी काही दिवसांनी गप्पी मासे याच्यामध्ये सोडले, त्याच्यामुळं कसं आपल्याला मच्छर वगैरेचं काही टेन्शन राहणार नाही याच्यासाठी. आणि बघा आता अशा प्रकारे हे शेवाळ मी काढत असते बाजूनं, कारण हे होतच राहते याच्यामध्ये. आता बघा किती छान आपल्या याच्यात पानं आले. आणि जेव्हा मला ही पहिली कळी दिसली ना तर मला काय वाटलं एवढ्या लवकर थोडी कळी येते दीड महिन्यातच, म्हणून मला वाटलं ही छोटीच राहणार, मोठी होणार नाही असं मला वाटलं होतं. पण हळूहळू ती कळी खरंच थोडी थोडी मोठी व्हायला लागली आणि माझी आतुरता अजून वाढली. दुसऱ्या दिवशी बघा साईडला अजून एक छोटीशी कळी दिसली आणि अशा एकामागे एक अशा तीन कड्या याच्यावर आलेल्या होत्या. आणि मी लावण्याची पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे कशा पद्धतीने. हे सर्व आहे ना ते आपले पानं जे ग्रो झाले होते ना पानापासून तयार झालेलं आहे. याच्यात पण एक कडी छोटीशी तयार झालेली आहे. काही दिवसात फुल आल्यावर मी तुम्ही तुम्हाला दाखवेल नक्की ते पण कशा पद्धतीने. बघा असे एवढे सर्व रोपं माझे तयार झाले पानापासून जे ग्रो होते ना वॉटर लिली त्याच्यापासून तयार झालेले आहे. फक्त अशा प्रकारे त्याच्यात शेवाळ होतेच, फक्त मच्छर वगैरे हे आपण छोटे छोटे जे फिश टाकतो ना ते खाऊन घेतात, पण असं तरी पण पाणी थोडंसं हे होते, म्हणजे पाणी स्वच्छच राहते, फक्त त्याचे शेवाळ अशा पद्धतीने होते. आणि हे वेगळ्या पद्धतीने नवीन रोप तयार केलेलं आहे मी. बघा आता असे पा रोपे तयार होतात पहिले, तेच मी लावलेले होते. हे आधीचा व्हिडिओ आहे कशा पद्धतीने आपले झाडं तयार झाले होते पानापासूनच. खालचं पान खराब व्हायला लागलं आणि पहिल्या वर्षी मागच्या वर्षी मी लावले होते आणि ते माझे लागले नव्हते, कारण कधी कधी आपल्याला पद्धत चुकीची असते. कारण मी अशा पानंसुद्धाच ते आतमध्ये असं ठेवून दिलं होतं मातीमध्ये आणि ते खराब झाले होते. पण यावर्षी खूप छान पद्धतीने मी लावले आणि सगळे माझे झाडं व्यवस्थित सुरू आहे. बघा हे सगळे रोपे लावलेले आहे अशा या पद्धतीनेच. जेव्हा असे पानं तयार झाले होते ना तेच मी वेगवेगळे करून घेतले होते तीन चार कुंड्यामध्ये. आता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने ते लावलेले होते. तर बघा एक हे अशा याच्यामध्ये हे वा कमळाचंच आहे, बाकीचं मी जे मिळेल त्याच्यामध्ये लावलं, काही बकेटमध्ये लावलं, काही छोटे छोटे याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि बरेच दिवस असे लागले याला व्हायला, पण ते वाट पाहिल्यानंतर मग खूप छान बघा अशी या पद्धतीने माती तयार केलेली होती माती. आणि तेच मी आता वर्मी कंपोस्ट मिळालं नाही तर मी शेणखतच टाकायचे, म्हणजे गौरी असली ना ते पण कुठून टाकायची नसलं तर काही तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलं. मग याची याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडी निमखडी टाकली. आता बोनमिल मिळालं नाही तर पहिलं माझ्याकडे बोनमिलसुद्धा मी वापरत नव्हती बागेमध्ये. आणि आता थोडंसं टाकलं मी या रोपामध्ये. बघा आता मी अशा पद्धतीने ते लावून घेते. ते पान जे आहे ना खालचं थोडंसं काढून असं बरोबर मध्ये मातीमध्ये ठेवेल आणि नंतर वर पाणी भरेल, मुळ्याबरोबर आतमध्ये गेल्या पाहिजे, पानं असे वर राहिले पाहिजे. आणि या पद्धतीने मी लावलेले आहे. आणि बघा आता आपले किती सुंदर सुंदर रोपं तयार झालेले आहे, ते पण स्वस्तामध्ये आणि आपल्या घरी एक वेळच वाटर लीली आणावं लागते ही, आणि भरपूर असे रोपे तयार होतात. मागच्या वर्षी पण लावून बघितलं होतं, काही दिवस राहिलं ते मग नंतर खराब झालं, कारण मी बरोबर पद्धतीने लावलं नव्हतं. मी असं लावायचं असंच मातीमध्ये ठेवून दिलं होतं, पण यावेळेस कसं मुळ्याबरोबर आतमध्ये टाकले आणि पानं असे वर ठेवले, त्याच्यामुळे खूप छान आपले रोपं सर्व तयार झालेले आहे. आणि आता मी काल बघितलं तर त्याच्या तेव्हा इथे अशी एक कडी वर येत आहे, जे आपण रोपे लावले होते ना पानापासून तयार झालेले तीच ही आहे. आणि बघा ग्रोथ पण किती छान सुंदर चालू आहे सर्व याची. आणि मी ऑर्गॅनिकच त्याच्यामध्ये हे पण टाकलेलं आहे खत, कारण केमिकलचा तर मी कधी उपयोग केलेला नाही आजपर्यंत. आणि याच्यामध्ये बघा असं पहिलं फुल आलेलं आहे आणि एकामागे एक असे चार पाच फुलं येतच आहे, म्हणजे कड्या भरपूर तयार झालेल्या होत्या. एक फूल तीन चार दिवस उमलते, म्हणजे संध्याकाळच्या टाईमला वॉटर लिलीचं बंद होते आणि परत दुसऱ्या दिवशी ते उमलते. इथं बघू शकता तुम्हाला दोन कळ्या दिसत असेल, पण एकाच टाईमला चार कळ्या आलेल्या होत्या आणि एका एकामागे एक असे फुलं मला दररोज मिळत होती दिस उमलताना. आणि हे फूल पण खूप सुंदर वाटत होतं. मला पहिले वाटलं होतं वाटर लीली खरंच लावणं सोपं आहे, पण जेव्हा कमळ लावलं ना तेव्हा असं वाटलं कमळ पण खूप सोपं लावणं आहे. आणि इतके सुंदर फुलं, खरंच ही फुलं पाण्यात उमलणारे खूपच सुंदर दिसतात. आणि जे एक बागकाम करणाऱ्यांना जेव्हा पहिलं कडी किंवा फूल येते ना त्याची खूप वाट पाहिलेली असते. बघा आता परत असे छोटे छोटे पॉईंट दिसत आहे. आणि इथे हे जे आहे ना मी थोडीशी सरसो खोली आणि थोडीशी गौरी असते ना शेण शेणाची ती बांधून ठेवलेलं होतं मी, कारण ऑर्गॅनिक पद्धतीने बागकाम करत असते. आणि काही दिवस याच्यामध्ये ठेवली तर काही दिस दिवस दुसऱ्या पाण्यामध्ये, तसं तर मानी मातीच्या साईडनं अशा आतमध्ये ठेवली तर खूप छान होईल, पण ती वर येऊन गेलेली होती त्याच्यामुळं अशा पद्धतीने बघा. आणि आता हे दुसरी पण कडी आलेली होती आपले, मी आता समोर हे पण दाखवत दाखवणार आहे तुम्हाला फुलं कसे उमलते ते. बघा आता वॉटर लिलीचं पानं पाण्यामध्ये राहू शकतात, पण कमळाच्या याच्यावर पाणी थांबत नाही. आणि वॉटर लिलीच्या पानावर कट असते आणि कमळाचं पाणी पान असं गोल असते. या पद्धतीने बघा आपलं हे नवीन रोपं तयार झालेले आहे. आणि दोन तीन अजून लावायचे होते ते मी आता लावून घेणार आहे परत. आणि हे बघा याच्यावर तर दररोज फुलं दिसतात आणि हे फुल पण खूप सुंदर दिसते बघायला. आणि असे आधी उमललेल्या फुलाचं हे असं झालेलं आहे. खरं तर लावण्यापासून मोठ्या होईपर्यंत खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, पण तुम्हाला मला संपूर्ण माहिती अशी सांगायची होती, दाखवायची होती, म्हणून मी बरेच व्हिडिओ जमा करून ठेवले होते आणि आता पूर्ण तुम्हाला दाखवतो. बघा अशा पद्धतीने आपले सगळे पानापासून झालेले रोपे छान तयार झालेले आहे. आणि अजून दोन तीन रोपे तयार करायची होती, ती पण मी करून घेते आता. आणि हे फुलं बघून खूप आनंद होते सकाळी सकाळी. आता बघा ही कडी थोडी थोडी मोठी होत होती, याची आतुरता माझी वाढतच होती, कधी फुल येणार, कारण बरंच आपण वाट पाहत असतो. पण मला वाटलं नव्हतं दीड पावणे दोन महिन्यातच वा कमळाला रोप तयार होऊन फुलंसुद्धा येईल म्हणून खूप फास्ट असं वाटलं मला. आणि याचे बघा आता ह्या कड्या मी कापून घेते थोड्याशा, कारण बऱ्याच दिवसाच्या होत्या त्या वॉटर लिलीवर. आता ही कळी बघा थोडी थोडी मोठी होत आहे आणि दुसरी आणि एक तिसरी म्हणजे तीन कड्या आलेल्या आहे. मला वाटत नव्हतं पहिले याला फूल येईल म्हणून एवढ्या लवकर. आणि वॉटर लिलीचे फुलं तर आपले दररोजच दिसतच आहे. बघा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे फुल उमलतच आहे अजून, दररोज अशा पद्धतीने उमलत होते. आणि हे जे मी केलेलं होतं ना ऑर्गॅनिक खत, हे मी एका कधी ह्या टोपल्यात तर कधी त्या टोपल्यात अशा या पद्धतीने टाकत राहत असते. बघा असे खाली मातीमध्ये खोचून ठेवत असते. ऑर्गॅनिक पद्धतीने बागकाम केल्यानंतर मी बघत होती आपल्याला कसा रिझल्ट मिळते म्हणून असं करून बघूया. बघा आता आपली कळी थोडीशी मोठी झालेली आहे. आणि बघा अशा कमळाच्या पा पानं असे गोल राहतात पूर्ण आणि याच्या याला कट राहतात वॉटर लिलीच्या याच्यावर. बरेचदा आपल्याला क कळत नाही, जेव्हा आपण नवीन करतो ना आपल्याला वॉटर लिलीसुद्धा कमळच वाटते.
आणि फुलं तर दोन्ही सुंदरच आहे. मला तर वॉटर लिलीचं फुल जेव्हा होतं ते पण खूप आवडायचं आणि आता कमळाचं आल्यावर तर कमळाचं फुल तर सुंदरच असते, खूप सुंदर. बघा आता कडी कडीच किती छान वाटत आहे हे. थोडा व्हिडिओ मोठा होत असेल पण नक्की बघा, तुम्हाला पण ही माहिती मिळेल जी माझ्याकडे माहिती आहे ती. बघा आता थोडं थोडं आपलं फुल उमलत आहे आणि मी दिवसातून दोन तीन वेळा जाऊन बघायची कधी उमलते, कारण पहिल्या फुलाची आतुरता ही वेगळीच असते. बघा थोडी थोडी कडी आता उमलत होती आपली. आणि परत हे वॉटर लिलीचं आलं की वॉटर लिलीचा याचा पण मी फोटो काढतच होती, कारण कसं असते आपण बागकाम करणाऱ्या फुलांची खूप वाट पाहतो, मग असं वाटतं की ते आपले सर्व आपल्याकडे असायला पाहिजे फोटो. बघा याच्यावर अशा पद्धतीने पानं पाणी आपलं ओले होत नाही हे पानं आणि वॉटर लिलीचे मात्र आरामात पाण्यात राहू शकतात या पद्धतीने. आणि तुम्हाला कशी वाटली माहिती मला नक्की सांगा ना. आता आपलं कमळ खूप छान असं फुललेलं आहे आणि रंग पण खूप छान आहे. आता उलट असं वाटते मला अजूनही एखादा रंग किंवा हे मी लावायचं मिळालं तर लावेल, कारण जेव्हा आपण एखाद्या झाडावरचं शिकतो लावणं तर ते आतुरता असते की अजून आपल्याकडे रंग आले पाहिजे आणि आपल्याला जमलं नाही तर असं वाटते कशाला उगाच आणायचं. आणि आता बघा आता जेव्हा बागकाम करता करता हळूहळू गोष्टी कळायला लागल्या आणि मला जी माहिती असते ना मी नेहमी तुमच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि आवडला तर कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण असे झाडं नक्की लावा. आता इथं बघा मी तर सर्व याच्यात गप्पी फिश टाकलेले आहे, कारण मी काय केलं दोन तीन चार मला त्यांनी दिल्या होत्या पण त्या इतक्या वाढतात ना नंतर आणि त्यांना खायलासुद्धा काही टाकावं नाही लागत. आणि मी हळूहळू करून त्यात वाढल्या ना तर सर्व याच्यात थोड्या थोड्या टाकून घेतल्या त्याच्यातलेच एकाच याच्यामधल्या म्हणजे चार पाच होत्या ना त्याच्यापासून आता बऱ्याच मोठ्या मोठ्या पण झाल्या आणि खूप साऱ्या तयार झालेल्या आहे. म्हणून माझ्या सर्व झाडांमध्ये त्याच आलेल्या आहेत. जास्त ऊन वगैरे असले ना तेव्हा त्या मग मरण्याचे चान्स असतात त्यांचे. आणि बघा आता इतके फोटो काढले आणि तेवढे पण कमीच वाटत होते मला या फुलांचे. खूप आनंद होतो ना जो हे गोष्टी बागकाम करणारे ज्यांना याची आवड आहे ना तेव्हा व्यक्ती खरंच नक्कीच समजू शकते, कारण प्रत्येकाला माहीत आहे की सर्व झाडा फुलांची करायला मेहनत तर लागतेच पण त्याच्यासोबत आनंद मात्र खूप जास्त असतो. आणि ज्या गोष्टीची आपल्याला आवड असली ना त्या गोष्टीमध्ये आपण थकत नाही, उलट एनर्जी येते ते काम केल्याने. आणि बघा छोटासा व्हिडिओ नक्कीच कसा वाटला सांगाल मला.